आहेरवाडी येथे भाजपच्या प्रचार सभेला उसळला जनसागर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी येथे लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचार सभेला राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. भाजपच्या या प्रचार सभेला जनसागर उसळला होता. लोकसभेच्या निवडणुका संपल्यानंतर शेतकऱ्यांना 4000 कोटी रुपये मिळणार असल्याची माहिती आमदार पाशाभाई पटेल यांनी जनतेला संबोधित करताना केली. दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख यांनी होटगी आहेरवाडी शिवार सिंचनाखाली आणणार असल्याची ग्वाही यावेळी दिली. आहेरवाडी येथे भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत माजी आमदार पाशाभाई पटेल बोलत होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाभाई पटेल यांच्यासह रामप्पा चिवडशेट्टी, हनुमंत कुलकर्णी, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, गोविंद ओलेकर, अंबिका पाटील, पंचप्पा धनशेट्टी, सरपंच जगन्नाथ गायकवाड, अप्पा मोठे, मल्लिकार्जुन शिवडशेट्टी, अतुल गायकवाड, पंडित पाटील यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
त्याच्यामुळे थोडं सिंचन वाढणार आहे. किंबहुना वडापूर बॅरेजेसचा सुद्धा आता तांत्रिक मान्यता झालेली आहे, प्रशासकीय मान्यता अलीकडच्या काळात होणार आहे. याचबरोबर नव्यानं जे तुम्ही आपण स्वप्न बघितल्यानंतर, कारण सिंचनाचं क्षेत्र वाढायचं म्हणजे पाणी वेगळ्या ठिकाणी आपल्याला पडलेलं पाणी फिरवणं आणि आलेल्या पाण्याचा विनियोग सर्व क्षेत्रात करणं, यासाठी आपण काय करावं लागतं, भीमा सीना जोड कालवा करून आणि भीमा सीना जोड कालवा झाल्यानंतर भीमेला जसं पाणी असतं तसं वडापूरच्या बॅरेजेसमधून अकोला मंद्रुपला पाणी. याचबरोबर आपला अनेक वर्षापासून एक विषय प्रलंबित आल्यापासून पाहिला होता, जो की आपल्याला आठवत असेल, देगावच्या ठिकाणी वरून जो पूल येतोय म्हणजे पाणी वाहून येतंय कॅनलचं जलसेतू, जलसेतूचं काम अनेक वर्षापासून प्रलंबित होतं. ते जलसेतूचं काम पूर्ण झालेलं आहे. या महिन्या दोन महिन्यामध्ये ते काम पूर्ण होतं. किंबहुना पुढचं कॅनलचं जे काम आहे, पुढचे जे पाणी आपल्याला धुबधुबी तलावात टाकायचं, कारण धुबधुबी तलावात पाणी नसते, म्हणून धुबधुबी तलावात पाणी टाकून त्याचा आउटलेट होटगीला येऊन मला असं वाटतं या परिसरामध्ये त्याचं पाणी येणार आहे. यावर्षी जर खरं दुष्काळ नसता तर यावर्षी आपल्याला ट्रायल घेता आलं, कारण आता जलसेतू झाल्यानंतर देगावच्या उड्डाण रेल्वे पुलाच्या वरचा जलसेतू झाल्यानंतर पुढे पाईपलाईनचं टेंडर झालेलं आहे, टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली आहे, वर्क ऑर्डर दिलेले आहे, आता त्याचं काम सुरू असेल बहुतेक. मला असं वाटतं की ते काम यावर्षी पूर्ण होतं. यावर्षी आपल्याला ट्रायल घेता आलं नसती, पण यावर्षी आपल्या दुर्भाग्यानं दुष्काळ असल्यामुळे, उजनीत पाणी असल्यामुळे त्याची ट्रायल घेता येते. पुढच्या वर्षी धुबधुबीला पाणी ज्यावेळेस जाणार आहे त्यावेळेस होडगीला पाणी आउटलेट येणार आहे आणि तिथून आपल्या कॅनालचं काम करून पाईपलाईनद्वारे या परिसरातलं सिंचनाचं क्षेत्र वाढतं. याचबरोबर आमच्याकडे शेततळ्याचं मोठ्या प्रमाणात कसं वाढतं, जेणेकरून आपल्याला पावसाळ्यामध्ये.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.